नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थ्यांना. ज्याही प्रशिक्षणार्थ्यांना लॉग इन करण्यात प्रॉब्लेम येत होता, ज्याही प्रशिक्षणार्थ्यांना ओ टी पी येत नाहीये, ज्यांचा ओ टी पी आला त्यांना पासवर्ड जनरेट करता येत नाहीये, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना पासवर्ड टाकता येत नाहीये, ज्यांना ओ टी पी येत नाही, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुमचा हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. बघा, मी जी गव्हर्नमेंटची लिंक आहे महास्वयं C M Y K P Y Mahaswayam government dot in याच्या जी दुसरी वेबसाईट आहे C M Y K P Y या वेबसाईटवर येऊन गेलेलो आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी वेबसाईट ओपन केलेली आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इंटरनल लॉग इन इथं क्लिक करायचं आहे. ज्यांना आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे त्यांनी लक्ष देऊन ऐका. इंटरनल लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होतो, log in into internal log in. आता इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला I D, इथं इथं I D दिलेली बघा, इथं I D, इथं काय करायचं, इथं बरेचसे प्रशिक्षणार्थी चूक करतात. इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आता आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. आता ज्याही लोकांना ओ टी पी येत नाही अशा लोकांसाठी पहिलं तुम्ही साइन अप करून घ्यायचं आहे. इथं साइन अप वर जायचंय. जर तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल त्या लोकांचे ओ टी पी येत नाहीये. बऱ्याचशा लोकांचा प्रश्न होता की आम्हाला ओ टी पी येत नाही, ओ टी पी येत नाही. त्यांनी सर्वप्रथम साइन अप करायचं. बघा, साइन अप केल्यानंतर इथं आधार क्रमांक टाकायचा आहे, सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. जर तुमच्या मोबाईल नंबरवर आधार क्रमांक लिंक असेल तर तुमच्या नंबरवर आपोआप ओ टी पी जाईल. जर तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल तर तुम्हाला ओ टी पी येणार नाही आणि तुमची प्रोसेस पूर्ण होणार नाही. त्यांनी सांगितलेलं होतं, जो जी आर काढलेला होता त्या जी आर मध्ये तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक पाहिजे. इथं बघा, फुल नेम टाकून घ्यायचंय, तुमचा डेट ऑफ बर्थ भरायची, जेंडर भरायचं आहे, तुमची ईमेल I D टाकायची आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि एक पासवर्ड जनरेट करून घ्यायचा आणि सबमिट करायचं आहे. ही झाली तुमची साइन अपची प्रोसेस. आता ज्यांनी साइन अप केलं, ज्यांना हा पासवर्ड माहित नाही त्यांनी फॉरगेट करायचं आहे. इथं फॉरगेट वर क्लिक करायचं आहे. फॉरगेट वर क्लिक केलं, इथं बघू शकता तुम्हाला फॉरगेट केलेलं आहे आपण. आता फॉरगेट वर क्लिक केल्यानंतर इथं युजर नेम मध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. बघा, मी आधार क्रमांक टाकून घेतला. आता इथं सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. सेंड ओ टी पी म्हटल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल आधारला, त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. आता त्या ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्या रजिस्ट्रेशन जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर एक ओ टी पी पाठवला गेला आहे, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. इथं मी टाकून घेतो इथं ओ टी पी. बघा, आता हा ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू म्हणायचं आहे. आता जसंही तुम्ही कंटिन्यू म्हणशाल तर तुमच्या समोर एक इथं कंटिन्यू म्हणायचं आहे. तुम्ही जसं कंटिन्यू म्हणाल तुमच्या समोर इंटरफिअर येईल, तर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. आता पासवर्ड चांगल्या प्रकारे तयार करायचा तुम्ही. आता मी इथं पासवर्ड तयार करून घेतो. आता पासवर्ड तयार केल्यानंतर मी अपडेट म्हणतो. आता हा अपडेट झालेला आहे. आता मी इथं आलो इंटरनल लॉग इन वर. आता इंटरनल लॉग इन वर आल्यानंतर मी इथं माझा आधार क्रमांक टाकून घेतला. आता हा पासवर्ड टाकून घेतो मी इथं आणि कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. आता तुम्ही जसंही लॉग इन म्हणशाल तुमच्या समोर तुमचं नाव ओपन होईल आणि तुमच्या मोबाईलवर परत एकदा एक ओ टी पी पाठवलं जाईल. आता हा ओ टी पी तुम्हाला जो येईल तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आता तुमच्या मोबाईलवर परत एकदा एक ओ टी पी पाठवला, तो इथं टाकून घ्यायचा. मी जसं इथं टाकून घेतला आणि व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचे तुम्हाला. आता जसंही तुम्ही व्हेरीफाय ओ टी पी म्हणशाल तर तुमच्या समोर जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुमच्या समोर ओपन होऊन येईल. बघा, अशा प्रकारे तुमची महास्वयंची जी वेबसाईट आहे ती तुमच्या समोर ओपन झालेली आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा युजर I D दिसल, तुम्हाला तुमचं नाव दिसल, तुमचा मोबाईल नंबर दिसल, जर तुम्ही ईमेल I D टाकलेली असेल तर ईमेल I D दिसल, अशी माहिती तुम्हाला इथं दिसल. आता आपल्याला काय करायची, माय प्रोफाईल प्रोफाईल अपडेट करायची. तर तुम्हाला इथं माय प्रोफाईल दोन नंबरचा जो टॅब आहे तर तिथं क्लिक करायचंय तुम्हाला. आता मी क्लिक करून घेतो. जसंही तुम्ही माय प्रोफाईल वर क्लिक करशाल तुमच्या समोर तुमची प्रोफाईल जसे पेज आहे तर ते ओपन व्हायला सुरुवात होईल. ही तुमची प्रोफाईल जी आहे ती तुमच्या समोर ओपन होऊन येईल. बघा, आता इथं तुम्हाला टॅब दिलेले personal detail, address detail, qualification detail, bank detail, document आणि डिक्लेरेशन एवढे तुम्हाला कॉलम भरायचे आहेत. आता इथं पहिला आहे आधार नंबर. इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे तुमचा किंवा टाकून आलेला असेल. ज्यांचं रजिस्ट्रेशन आधीच झालंय त्यांचा आधार क्रमांक, नाव, डेट ऑफ बर्थ, एज टाकून आलेली असेल. तुमचा जो फोटो आहे तो पण आलेला असेल. ज्यांचा नाही असेल, ज्यांचा नसला तरी राहू द्या, ज्यांचा असला असू द्या. बघा, आता खाली जी मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, मॅरेज स्टेटस आहे, कास्ट आहे, सबकास्ट आहे, सगळं भरून घ्यायचंय तुम्हाला. बघा, आता मोबाईल नंबर आहे, इथं जे रेड कलर मध्ये जो डॅश दिलेला आहे ते कॉलम तुम्हाला कंपल्सरी भरायचे आहेत. आता हे बघा, ही माहिती तुम्ही भरून घेतली, समजा कास्ट असेल, इंडस नॅशनॅलिटी असेल, फादर डिटेल असेल, मदर डिटेल असेल, हे सगळे भरून घ्यायचे आणि अपडेट म्हणायचं आहे. आता बघा, मी अपडेट म्हणतो. आता अपडेट म्हणल्यानंतर तुमच्या समोर ही सगळी माहिती अपडेट होईल.
आता ही माहिती अपडेट झाली. आता आलं ऍड्रेस डिटेल. तर ही ऍड्रेस डिटेल तुम्ही बघा, इथं तुमचा हाऊस नंबर टाकायचा आहे, गावाचं नाव टाकायचं आहे, डिव्हिजनचं नाव टाकायचं आहे, डिस्ट्रिक्टचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, पिनकोड नंबर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जर परमनंट ऍड्रेस असेल तर ट्रू करून घ्यायचं, दोन्ही ऍड्रेस सेम असेल तर. आणि इथं काय म्हणायचं तुम्हाला, अपडेट, परत एकदा अपडेट म्हणायचं आहे. ही जर माहिती सगळी भरली, अपडेट. आता आला बघा ऍड्रेस डिटेल अपडेट सक्सेसफुली, इथं ओके करायचं. आता पुढची डिटेल आलेली तुमच्या समोर, क्वालिफिकेशन डिटेल. इथं भरपूर सारे प्रशिक्षणार्थी चुका करतात आणि इथं त्यांना समजत नाहीये. बघा क्वालिफिकेशन ग्रुप, आता इथं ओपन केलं तर इथं I T I आहे. भरपूर सारे प्रशिक्षणार्थी विचारत आहे आमचा I T I दिसत नाहीये, आम्ही I T I झालेला आहे तर आम्ही काय करावं, दुसरं काही डिप्लोमा झाले त्यांनी काय, इथं सगळे ऑप्शन आहे बघा, H S C, I T I, graduation, post graduation, diploma. तुम्ही जोही झाला असेल तर तो सिलेक्ट करा. इथं I T I झाला असेल तर कोणी I T I select करा, ग्रॅज्युएशन झाला असेल तर ग्रॅज्युएशन, जे असेल ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर स्ट्रीम तुमची कोणत्या शाखेतून झालेले आहे ते सिलेक्ट करून घ्या. इथं भरपूर सारे ऑप्शन आहे बघा, इथं एवढे ऑप्शन आहे तुमच्या समोर अवेलेबल. तुमचं जे झालं असेल ते याच्यातून सिलेक्ट करून घ्या बघा. आता ते सिलेक्ट केल्यानंतर तुमचे पुढचं एज्युकेशन काय आहे, कशामध्ये झालेलं आहे, B A, B S C, B com जे असेल ते सिलेक्ट करून घ्या. आता सब्जेक्ट, स्पेशल सब्जेक्ट, कोणाचं जर एम एस डब्ल्यू झालेलं आहे, एम एस सी झालेली आहे, बी एस सी झाले, एम एस सी झालेली आहे, बी कॉम झालेले आहे, एम कॉम झालेले आहे, तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तर त्यांचं कोणत्या स्पेशल स्पेशल सब्जेक्ट मधून झालेलं आहे तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा. बघा इथं भरपूर सारे सब्जेक्ट आहेत, भरपूर सारे सब्जेक्ट आहेत, त्याच्यातून निवडून घ्या. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन स्टेटस, हे खूप महत्वाचं आहे. क्वालिफिकेशन स्टेटस करताना पास निवडायचंय तुम्हाला, आणि कारण आपण टाकलेलं आहे की कुठलीही स्टडी आपण करत नाहीये, त्याच्यासाठी पास अपेअर असलं तर अपेअर हे टाकून घ्यायचं आहे, तुमचा पर्सेंटेज टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इयर, तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला, तुमचं मीडियम काय आहे ते टाकून घ्यायचं आहे. तीन मीडियम, हिंदी, इंग्रजी, मराठी. तुमचे बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव टाकून घ्यायचं आहे. इथं बघा, how you complete any skill development course, तुम्ही जर एखादा स्किलचा कोर्स केला असेल तर इथे येस करा, नाही तर नो म्हणा. तुम्ही किती वर्षापासून महाराष्ट्रात राहतात तेवढा वर्ष तुम्हाला टाकायचं आहे, तेवढे वर्ष. How available benefit N A P S M A P S, तुम्ही जर ह्या स्कीमचा जर लाभ घेत असाल तर येस करा, नाही तर नो करा. ह्यो खूप महत्वाचा आहे बघा. आर you current study, म्हणजे तुम्ही आता शिकत आहेत का, इथं सगळ्यांनी नो करायचं आहे. इथं जर तुम्ही येस केलं तर तुम्ही या योजनेतून बाद होऊ शकतात. कारण त्यांनी सांगितलेलं आहे, घेतानीच घेतलेलं आहे की आर you current study म्हणजे तुमचे कुठल्याही प्रकारची आता शिक्षण सुरू नाहीये, त्याच्यामुळे इथं नो करा आणि इथं काय म्हणायचं तुम्हाला अपडेट म्हणा. जो खालचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आर you current study, तो सगळ्यांनी महत्त्वपूर्ण नो करा. तिथं जर तुम्ही येस केलं तर तुम्ही ह्या योजनेतून बाद होऊ शकता. त्याच्यामुळं आर you current स्टडीला सगळ्यांनी नोच करायचं आहे. तुम्ही तिथं नो केलं तर तुम्ही या योजनेचा जो पुढचे पाच महिन्याचा जो कार्यकाळ आहे तो तुम्हाला वाढून भेटेल. आता एवढं सगळं बदलल्यानंतर तुम्ही अपडेट म्हणायचं आहे. अपडेट म्हणल्यानंतर तुम्ही बघा इथं क्वालिफिकेशन तुमची जी डिटेल आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. आता इथं I F C code टाकायचा आहे. भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना I F C code त्यांचा व्यवस्थित I F C code कधी पण कॅपिटल मध्ये असतो आणि तो झिरो वगैरे झिरो नाहीतर तुमचा जो ओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फरक असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित टाकता येत नसेल. I F C code इथं सर्च टाकायचा आणि इथं सर्च करायचं. तुमची जी बँक डिटेल आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा, बँकेत होल्डरचं नाव टाकायचं, तुमच्या बँकेचं नाव आपोआप येईल, तुमच्या ब्रँचचं नाव येईल, I F C code पण आपोआप येऊन जाईल तुमचं जर वर व्यवस्थित I F C code search केला. आता ही एवढी माहिती भरून तुम्ही व्यवस्थित बँक डिटेल भरायची आहे, कारण याच बँक डिटेल मध्ये तुमचं जे मानधन आहे ते जमा होणार आहे. त्यामुळे बँक डिटेल टाकताना तुम्ही I F C code व्यवस्थित सर्च करा. नॅशनलाइज बँक असली तर चांगलं आहे, कारण नॅशनलाइज बँकात व्यवस्थित I F C code इथं दाखवतात. आता हे बघा तुमची बँक डिटेल सक्सेसफुली झालेली आहे. आता भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना डॉक्युमेंट सिलेक्ट करताना प्रॉब्लेम येत आहे की कोणकोणते डॉक्युमेंट आम्ही सबमिट करायचे. आता त्यांना प्रश्न पडलेला आहे भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना. बघा इथं लिव्हिंग सर्टिफिकेट पुढे लिहिलेले बघा ऑप्शन, हे ऑप्शन म्हणून आहे. बँक पासबुक कॅन्सलेशन चेक हा ऑप्शन म्हणून आहे. बघा बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला मेंडेटरी आहे, म्हणजे हे तुम्हाला भरावंच लागेल, ही माहिती तुम्हाला टाकावीच लागेल. त्याच्यानंतर डॉमिसाईल सर्टिफिकेट किंवा S S C passing certificate, तुमचा रहिवासी प्रमाणपत्र किंवा तुमचं दहावीचं जे मार्कशीट आहे ते तुम्हाला मेंडेटरी आहे. मेंडेटरी म्हणजे तुम्हाला हे भरावंच लागेल. त्याच्यानंतर एज्युकेशन सर्टिफिकेट, तुमचं जे लास्ट एज्युकेशन झालेलं आहे हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी द्यायचेच आहे. एज्युकेशन सर्टिफिकेट, तुमचं दहावीचं passing certificate, birth certificate, birth certificate हे तुम्हाला तीनही मेंडेटरी आहे, म्हणजे हे तुम्हाला भरायचेच आहे. तुम्ही एक डॉक्युमेंट इथं बघा इथं सिलेक्ट करायचं आणि इथं चॉईस फाईल मध्ये जायचं, चूज फाईल. चूज फाईल मध्ये जसंही असाल तुम्ही फाईल ती चूज करायची, जी फाईल तुम्ही आता इथं जर सिलेक्ट केलं मी लिव्हिंग सर्टिफिकेट, आता लिव्हिंग सर्टिफिकेट सिलेक्ट केल्यानंतर इथं चूज फाईल घ्यायची. आता चूज फाईल केल्यानंतर तुम्हाला ती फाईल इथं चूज चूज करायची आणि ती इथं टाकायची. त्याच्यानंतर इथं ऍड डॉक्युमेंट म्हणायचं, म्हणजे इथं असे नंबरचे डॉक्युमेंट येतील आणि ते डॉक्युमेंट आल्यानंतर तुमचं सगळं व्यवस्थित जे पण मेंडेटरी आहे ते सगळे भरा. ऑप्शन मधला एखादा जर तुमच्याकडे असेल लिव्हिंग सर्टिफिकेट, टी सी असेल, बँक कॅन्सलेशन चेक असेल, काही असेल ती माहिती तर टाकून घ्या. एक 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 तुम्ही समजा लिव्हिंग सर्टिफिकेट टाकलं, इथं ती अपलोड केलं, इथं ऍड डॉक्युमेंट म्हणायचं. परत एकदा बँक पासबुक सिलेक्ट करायचं, चॉईस फाईल म्हणायचं आणि ऍड डॉक्युमेंट करायचं. असं व्यवस्थित एक एक करायचं आणि अपडेट म्हणायचं. बघा आता अपडेट, आता इथं अपडेटवर क्लिक करायचं तुम्हाला. आता तुम्ही जसंही अपडेटवर क्लिक करशाल तर तुमची सगळी फाईल अपडेट होईल आणि शेवटचा जो कॉलम आहे डिक्लेरेशन तो ओपन होईल. बघा डॉक्युमेंट अपडेट सक्सेसफुली. आता जो हा डिक्लेरेशन फॉर्म आहे इथं फक्त क्लिक करायचं आहे ट्रू वर, इथं ट्रू आणि इथं क्लिक केल्यानंतर इथं सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला विचारतं do you confirm all detail, म्हणजे सगळी माहिती तुम्ही बघितली आहे, कन्फर्म केलेली आहेत का, ही सबमिट करायची का, ओके ओके म्हणायचं. आता तुम्ही जसंही ओके म्हणशाल, आता बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न होता की आमची सगळी डॉक्युमेंट सक्सेसफुली झाली का, हे कसं समजाल? तर बघा ऍप्लिकेशन अपडेट सक्सेसफुली, तुमचं सगळं ऍप्लिकेशन सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे असं तुम्हाला इथं दाखवतं. असं जर दाखवलं तर तुमची सगळी माहिती अपडेट सक्सेसफुली बरोबर झालेली आहे असं म्हणतात आणि इथं ओके करायचं, तुमची सगळी माहिती व्यवस्थितपणे झालेली आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या वॅकन्सी सुद्धा निघालेल्या आहे, आपण लवकरच त्याच्यावरही व्हिडिओ बनवू. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांचाही प्रॉब्लेम, त्यांच्या अडचणी दूर होईल. धन्यवाद.